नमस्कार, मी अर्चना सराफ. बघता बघता नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशन अर्थात नाफाला 2 वर्ष पूर्ण झाली सुद्धा. नाफाच्या 2026च्या विजनची एक महत्वाची पायरी म्हणजे NAFA stream. This is going to be the only Marathi OTT that is going to be available in the North America and Canada region. NAFA स्ट्रीमवर आपण गेल्या 5 ते 6 दशकातील कल्ट फिल्म्स अवेलेबल करून देणार आहोत. ह्याचबरोबर आपल्या नवोदित फिल्म मेकर्सनी केलेल्या काही फिल्म्स की ज्या कुठल्या कारणामुळे थिएटरपर्यंत पोचलेल्या नाहीयेत किंवा भारतात थिएटरमध्ये रिलीज झाल्यात पण कुठल्या OTT वरती अजून आलेल्या नाहीयेत, ह्याही फिल्म्स ह्याद्वारे आपल्या प्रेक्षकांना बघायला मिळणार आहेत. ह्या नाफा स्ट्रीमवर आता ह्या सगळ्या फिल्म्स आपल्याला इयर राऊंड अवेलेबल असणार आहेत. ह्या फिल्म्स तुम्हाला तुमच्या शहरात, तुमच्या घराच्या कम्फर्टमध्ये बसून बघायला मिळणार आहेत. त्यामुळे you don't have to wait for the next NAFA Film Festival to happen. ह्या सगळ्या फिल्म आपण लगेच बघायला सुरुवात करू शकतो. ह्या व्हिडिओद्वारे मी आपल्या फिल्म मेकर्सना अपील करू इच्छिते की तुमच्याकडे काही फिल्म्स असतील की ज्या कुठल्या कारणामुळे आतापर्यंत रिलीज नसतील झालेल्या, त्या तुम्ही प्लीज आमच्याकडे पाठवा. We would love to host those films on NAFA OTT. Thank you so much.
Hello, this is Congressman Shri Thanedar, अमेरिकेतला पहिला मराठी खासदार या नात्यानं मी तुमच्याकडे येतोय आज एक चांगली बातमी घेऊन. हे बघा, मराठी सिनेमा आणि त्याचं जे कंटेंट, आशय जो आहे, it is second to none. असं असून सुद्धा अलीकडे ॲमेझॉन प्राईमवरती आणि नेटफ्लिक्सवरती मराठी सिनेमा घेणं कमी झालंय, बंद झालंय. अशा प्रसंगामध्ये मराठी सिनेमाला एक व्यापार जागा उपलब्ध करून देणे, मार्केट प्लेस तयार करणे अमेरिकेमध्ये, याचं एक सुंदर काम केले अभि घोलप, जे नाफा या संस्थेचे संस्थापक आहेत. त्यामुळे एक सिनेप्रेमी म्हणून, मराठी सिनेप्रेमी म्हणून, एक मराठी खासदार अमेरिकेतला म्हणून मला हा अतिशय आनंद होतोय. मी नाफाच्या या नवीन स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मला खूप खूप शुभेच्छा देतो आणि अमेरिकेमध्ये सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
नमस्कार, मी किशोर कदम, कवी सौमित्र. नाफा म्हणजे नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशन.
हे मराठी सिनेमा नॉर्थ अमेरिकेतल्या चोखंदळ रसिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पुढे आलेले आहेत. वेगवेगळ्या फेस्टिवल्समधून डिस्ट्रीब्यूट करून, वेगवेगळ्या सिनेमांचे स्क्रीनिंग्ज लावून आणि स्पर्धा लावून आणि वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे ज्या ज्या प्रकारे मराठी सिनेमा नॉर्थ अमेरिकेतल्या पर्टिक्युलरली मराठी लोकांपर्यंत पोहोचेल याचा प्रयत्न नाफा करणार आहे.